आढळला, जो मणी त्यांनी परवा सभेमध्ये पाहिला होता सत्राजिताकडे. अरे हा मणी तर इथे आहे. आणि मणी घेण्याकरता हात पुढे केला, जवळ आले पाळण्याच्या मुलीच्या, आणि तेवढ्यात महाराज इतक्यात जामवंत महाराजांनी उडी मारली भगवंतावर. आणि मग भगवंताला मागून धरलं, भगवंताने ते हात सोडले, दोघांचं युद्ध आरंभ झालं. तुम्ही हा प्रश्न कराल की जामवंत महाराज तर भक्त आहेत आणि भक्तांनी देवाबरोबर युद्ध करावं का? याकरता आता कथेत कथा नाही का, कथेमध्ये कथा आहे. बाजार आपण आणतो, बाजारामध्ये सगळंच साहित्य एका पिशवीत आणतो का? प्रत्येक दुकानदाराने महाराज प्रत्येक पिशवी वेगवेगळी दिलेली असते, पिशवीत पिशवी, तसं कथेत कथा. आता या पिशवीत काय बघा, या कथेत काय आहे. स्वतः भगवंत कृष्ण समोर आहेत आणि कृष्णाबरोबर जामवंत महाराजांनी युद्ध करावं का, हा प्रश्न भक्ताचा आहे. उत्तर दिलंय की त्रेतायुगामध्ये ज्या वेळेला राम रावण युद्ध झालं, भगवान रामाने वानराची मदत घेतली आणि लंकापती असणाऱ्या त्या रावणाचा महाराज त्याला मारलं. पा काय राणेची पाले खाईरा निर्वाण करविले लंकेश्वरा. रानातला पाला खाणारी ती वानर जामवंत अस्वल, त्यांनी महाराज मदत केली आणि अशा त्या पाला खाणाऱ्यांनी मांस खाणाऱ्याला मारलं, मांस भक्षण करणाऱ्याला मारलं. आणि मग तिथे रावणाला मारलं, राम विजयी झाले. आणि मग प्रत्येकाला काहीतरी मला मदत केली युद्धामध्ये म्हणून काहीतरी मोबदला देत होते, प्रत्येकाला काहीतरी वस्तू देत होते. आणि मग समोर आले जामवंत महाराज, त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे? मला मला काही नको देवा, द्यायचं असेल तर एक दे. काय म्हणले, मी सर्व रावणातल्या प्रत्येक सैन सैनिकाबरोबर युद्ध केलं पण माझ्या योग्यतेचा सैनिक मला दिसला नाही. मग मला वाटतं देवा तुम्ही माझ्याबरोबर एकदा युद्ध करावं. म्हणजे पहिलवान माणसं असतात ना, कुस्ती खेळतात आणि कुस्तीमध्ये अनेकांना चितपट करतात, पण त्यांची खुमखुमी असती शिल्लक, खुमखुमी म्हणतो आपण त्याला. काय खुमखुमी? की माझ्या योग्यतेचा चांगला भेटावा आणि मग त्याला दाखवू. जामवंत महाराजाला वाटलं मला माझ्या योग्यतेचा कोणी भेटला नाही. आणि त्यावेळी महाराज भगवंत म्हणले या अवतारात नाही, या अवतारामध्ये तुम्ही माझे भक्त आहात, पुढच्या अवतारामध्ये ही तुमची इच्छा पूर्ण होईल. आज तेच जामवंत महाराज वयोवृद्ध झालेले आहेत, ताकद आहेत, पण भगवान कृष्णाबरोबर ते टिकाव धरू शकत नाही. युद्ध बराच वेळ चाललं, पाहता पाहता भगवंताने त्यांच्या नसानं नसा ढिला केल्या. कुणाच्या? जामवंत महाराजाच्या. आणि मग अशा वेळी युद्ध बराच बराच वेळ चाललं, भगवंताला घाम आला.
ऐका, मी अनेकदा सांगून गेलो, भगवंत म्हणजे देव, देवाच्या शरीराचा येणारा घाम तो घाम दुर्गंध देत नाही, सुगंध देतो. आणि सुगंध ओळखला, अरे हाच सुगंध रामप्रभूंच्या शरीराचा येत होता, म्हणजे माझे रामप्रभू ते हेच आहेत. आज माझी इच्छा पूर्ण करण्याकरता कृष्ण अवतारामध्ये आले, तिथेच पाय पकडले आणि देवाच्या समोर लोटांगण घातलंय. भगवंताने महाराज मिठी मारली, सांगितलं काय म्हणणं आहे? काही नाही देवा, चुकलं माझं, माझी इच्छा पूर्ण करण्याकरता प्रभू तुम्ही माझ्याबरोबर युद्ध केलं, माझी इच्छा पूर्ण झाली, काय पाहिजे? म्हणले ह्या मणी त्या सत्राजिताने माझ्यावर खोटा आरोप केलाय, मी मणी चोरला. म्हणले हा मणी घेऊन जा तुम्ही, पण मणीप्रमाणेच मला प्रिय असणारी माझी मुलगी जांबवती, देवा तिचाही तुम्ही स्वीकार करा. देव म्हणले चालतंय म्हणले. देवाचा देवाने कधीच विरोध केला नाही आणि देवाने आपण होऊन लग्न केलेलं नाही, त्यांच्याकडे आलेले स्वयंवरा आहेत प्रत्येकी. रुक्मिणी स्वयंवर आहे, प्रत्येकीने भगवंताला वरलेला आहे. आज जामवंतीने महाराज भगवंताच्या गळ्यामध्ये माळ घातली ना आणलंय नाही का, कोर्ट मॅरेज झालं. आता भगवंत घरी आले आणि त्यांचं स्वागत रुक्मिणी आई साहेबाला सांगितलं ताट आण. म्हणले काय कशासाठी? म्हणले तुला सवत आणली दुसरी जामवती. दुसरा विवाह जामवती बरोबर झाला. आता तिसरा विवाह ऐका, तो मणी घेतला आणि तो मणी घेऊन सत्राजित महाराजांच्या राज्यात नेऊन दिला. महाराज हा घ्या तुमचा मणी, तुमचा भाऊ प्रसेन यांनी गळ्यामध्ये तो मणी घातला होता, अरण्यात शिकारीसाठी गेला होता, त्याच्याबरोबर सिंहाने युद्ध केलं, जामवंताने युद्ध केलं, जामवंताने सिंहाला मारलं आणि सिंहाला त्या जामवंत महाराजांबरोबर युद्ध करून मी हा तुमचा मणी परत आणलाय, हा घ्या तुमचा मणी. आणि इथून पुढे इथून पुढे जरा वाणीवर नियंत्रण ठेवा, विनाकारण कुणावरही व्यर्थ दोष देऊ नका, नाही का? या जगामध्ये कलंक सर्वात वाईट आहे. एखाद्या माणसाने एखादी चुकीच केली नाही आणि त्याची जर एखादा जर शिक्षा भोगत असेल, काय वाटत असेल हो त्या व्यक्तीला, नाही का? आणि ऐका, आज सत्राजित महाराजांनी ते ऐकलं शब्द, त्यांना ग्लानी झाली. अरे माझं चुकलं, मी भगवंतावर व्यर्थ आरोप केला, पण आता हा आरोप मी केलाय, पण आमच्यातला आता वैरभाव वाढलाय, हे नात्यात कसं येईल, हे आता प्रेमात कसं येईल, हे आता आमच्यामध्ये परस्पर प्रेम वृद्धिंगत कसं करील, याकरता त्यांनी महाराज भगवंताचे तिथेच हात जोडले भगवंताला, देवा चुकलं माझं, काय म्हणणं आहे सत्राजित महाराज, हा देवा तुम्ही म्हणला होतात ना मणी पाहिजे, हा मणी घ्या म्हटले.
पण मणी नेत असताना माझ्या मुलीचाही मुलीचाही स्वीकार करा, सत्यभामेबरोबर तुम्ही विवाह करा, पण आपल्यातलं प्रेम वृद्धिंगत झालं पाहिजे. म्हणून देवाने तिसरा विवाह सत्यभामेबरोबर केला. तिसरा विवाह कुणाबरोबर झाला? आणि नुसती सत्यभामा दिली नाही, हुंडा दिला. हुंडा हुंडा मनी, दिवसाला आठ भार सोनं देणार देणार आहे तो. कदाचित हुंड्याची प्रथा तेव्हापासून सुरू झाली असावी. हा कलियुगातला दोष आहे बरं का. अलीकडे आपण त्याला वर विक्रय म्हणतो, कन्या विक्रय म्हणतो. कन्या विक्रय पहिले होता, आता वर विक्रय. वर विक्रय माणसं आतापर्यंत मुलीसाठी पैसे द्यायचे, आता मुलासाठी पैसे द्यायचे नाही का. आता आम्हाला मुलगी पाहिजे, पैसे घ्या पण मुलगी द्या भाऊ. हा बऱ्या मधल्या काळामध्ये बऱ्याच मुली मारल्या, म्हणून हा आपल्याकडे प्रसंग उडवला आहे. तेव्हा तिसरा विवाह सत्यभामेबरोबर झाला, स्यमंतक मणीही दिला. चौथा विवाह कालिंदी बरोबर झाला, पाचवा विवाह मित्रवृंदी बरोबर झाला, सहावा विवाह नग्नजिताची मुलगी आहे नग्नजिती तिच्याबरोबर झाला, सात सातवा विवाह राजाधिदेवीची मुलगी भद्रा हिच्याबरोबर झाला, आठवा विवाह मद्र देशाचे राजाची मुलगी आहे लक्ष्मणा तिच्याबरोबर झाला. आणि राहिलेले सोळा हजार शंभर, ऐका यात एक कथा आहे. एक नरकासुर नावाचा एक दैत्य आहे, त्याला भौमासुरही म्हणतात, भागवतामध्ये भौमासुर नाव दिले, नरकासुर. आणि या नरकासुराने एक पण केला होता की एकाच वेळी एका मंडपात, लग्न मंडपात मी एकाच वेळी अठरा हजार कन्येबरोबर विवाह करणार. आणि आता बरोबर आतापर्यंत त्यांनी कारागृहामध्ये सोळा हजार शंभर कन्या बंदिस्त करून आणल्या होत्या, अनेक राज्यातून पळून आणल्या होत्या. ही बातमी देवाला कळाली आणि मग भगवंत गेले नरक चतुर्दशीला. कुठं? या नरकासुराकडे. आणि त्याच्याबरोबर भगवंतांनी युद्ध केलं. युद्धामध्ये नरकासुराचा वध केला आणि ज्या काही सोळा हजार शंभर कन्या होत्या यांना बंदिस्त असताना महाराज त्यांचं कारागृह मोकळं केलं आणि त्यांना सांगितलं आता आप आपल्या घरी जा. त्या कन्या म्हटल्या, देवा आता आम्ही आमच्या घरी कसं जाणार का? आम्हाला दोनच पर्याय देवा, इतके दिवस इतके वर्ष झाले आम्ही आमचं घर सोडलेलं आहे, म्हणजे घरच्यांनी देखील आम्हाला सोडलेलं आहे, आता आम्ही घरी जाऊ शकत नाही देवा. आणि दुसरं, घरी जाऊ शकत नाही हा पर्याय म्हणजे आम्हाला पहिला पर्याय आहे आत्महत्या करणं आणि दुसरा पर्याय आहे वाम मार्गाला जाणं. देव म्हणले नेमकं तुमचं म्हणणं काय आहे? आमचं तिसरं म्हणणं हे आहे की तुम्हीच आमच्या बरोबर लग्न करा.
देव म्हणले चालतंय तसं तर तसं. आणि मग एकाच वेळी भगवंताने सोळा हजार शंभर कन्येबरोबर विवाह केला. असं आता आता भगवंताचे एकूण विवाह किती झाले? सोळा हजार एकशे आठ. पुढे भगवंताचा आता संसार चालू झाला. तुमचा आमचा संसार असतो. एक दिवस नारदाला वाटलं देवाचा संसार पाहावा. इतक्या बायकांनी एकटाच माणूस कस काय संसार करत असणार? पण तो देव आहे. हे नारदांच्या लक्षात नंतर आलं जेव्हा पाहिला संसार. नारदजी रुक्मिणी आई साहेबांच्या महाराज महलामध्ये आल्या आले आणि आल्यानंतर नारदांनी पाहिलं भगवंत तिथे रुक्मिणी आई साहेबांबरोबर समोर रुक्मिणी आई साहेब बसलेले आहेत, भगवंताला जेवू घालतायत. हे त्यांचं प्रेमाचं नातं बघितलं आणि नारदाला वाटलं आता देव जेवतायत तोपर्यंत आपण दुसऱ्या घरी जाऊन येऊ, बघून तर येऊ तिकडं काय चाललंय, भांडणं चाललेत का काय चाललंय, हा नाही का? माणसाच्या जीवनामध्ये एकच पत्नी माणसाला वैतागून सोडते. इतक्या इतक्या माणसं म्हणतात ना नाकी नऊ आले महाराज. आता नाकी नऊ, एकीनेच नाकी नऊ, इथे सोळा हजार एकशे आठ आहे. बाबाचे काय झालं असेल ऐका, भगवंत आहेत ते, हे सांगायचं आहे मला. भगवंत तुमच्या आमच्या जीवनात आपण फक्त कर्तुमच कर्तुम देखील करू शकत नाही. देव कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे. देवाच्या बाबतीत सगळं घडू शकतं कारण तो देव आहे. देव त्यामध्ये धातू आहे दिव्य क्रीडा, विजुगिषा व्यवहार, द्युती स्तुती, मोद मद स्वप्न कांती गतीशु, अनेक अर्थ आहेत त्या देव शब्दाचे, अनेक अर्थ आहेत. तेव्हा भगवंत तिथे समोर आहेत. भगवंताला जेवताना पाहिलं आणि मग दुसऱ्या घरी जातात नारद, म्हणजे तिकडे काय झाले बघावं. आणि दुसऱ्या घरी गेले, तिथेही भगवंत होते सत्यभामेच्या महलामध्ये. म्हणले इथे भगवंत आहेत आणि बायको बरोबर बोलत बसले. चला तिसऱ्या घरी. तिसऱ्या घरी गेले, तिथे जामवती बरोबर महाराज भगवंत बोलतायत. अरे प्रत्येकच घरी पाहिलं, सगळे घरं पाहिले, प्रत्येक घरी भगवंत होते. सांगू का, इतका भगवंत इतका भगवंत अनेक रूप धारण करत होता म्हणून त्यांच्या पत्नीमध्ये कधी भांडणं होत नव्हते. आणि प्रत्येकीचं मन धरायचंय ना. पण कधी कधी भक्ताला हा प्रचिती आलेली आहे. पुढे तुम्हाला सांगतो कथा कशी आहे. देवाच्याही बाबतीत दुःख होतं संसारातलं, तुम्हाला कळेल ते. आणि माणसाच्या जीवनामध्ये दुःखाला लग्न झालं म्हणजे दुःखाला आरंभ झाला असं सांगतात. तुम्ही म्हणाला असं कसं, जन्माला आल्यापासून दुःख आहे, पण ते दुःख वेगळं. हे भौतिक दुःख जे आहे ना ते लग्नापासून चालू होतं, भौतिक दुःख.
एकतर बायको कर्कशा निघते, म्हणजे बायकोपासून बायको चांगली मिळाली तर पोरं चांगले नसतात, दुसरं दुःख. मग ते चांगले असले ते मुलीचं लग्न होतं ते पाहुणे विचित्रच मिळतात, म्हणजे दुःख आहेच कुठेतरी. दुःखाचं ना आपलं नातं जन्मजन्मीचं ठरलंय. आज भगवंताच्या सोळा हजार एकशे आठ स्त्रिया म्हणजे कन्या त्या ठिकाणी एक हजार सोळा हजार एकशे आठ कन्येबरोबर भगवंताने विवाह केला आहे, पण एकीच्याही जीवनामध्ये दुःख नाही, तो भगवंत आहे. म्हणून पुढे पांडवांच्या घरी राजसूय यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आणि त्या यज्ञामध्ये भगवंत स्वतः महाराज भगवंताला प्रमुख स्थान दिलं होतं. देवा, आम्ही पत्रिका छापली आणि तुमचं नाव मुख्य प्रमुख अतिथी म्हणून टाकलंय बरं का. देव म्हटले ठीक आहे. आणि आत्या स्वतः आहे कुंती माता. ऐका, आता ते सगळं घडलंय, देवाही देवालाही आता आदराने बोलावण्यात आलं. देव आले आणि तिथे आल्यानंतर महाराज मय नामक एका राक्षसाने अर्थात दानवाने बनवलेली ती नगरी आहे. ऐका, ते इंद्रप्रस्थ नगर इतकं सुंदर बनवलं होतं. पाणी आहे तिथे पाणी नाही असं दिसायचं, आणि जिथे पाणी नाही तिथे असं वाटायचं माणसाला काहीच नाही, माणूस पाण्यात जाऊन पडायचं. ऐका, आता सुंदर नगरी आहे. भगवंत आलेल्या प्रत्येक अतिथीचं स्वागत करतायत आणि स्वागत करताना प्रत्येकाचं स्वागत करतायत म्हणजे भगवंत पाय धुण्याचं काम करतायत बरं का पहिल्यांदा. नंतर जेवण झालं की मग प्रत्येकाला महाराज जेवण झाल्यानंतर काय काम करतायत, पात्र उचलण्याचं काम भगवंत करतायत. आणि असं काम करत असताना अनेक ऐका भगवंताने, हा बसा बाबा इकडे इकडे या, इथे इथं ठेवा, समोर दिसलो पाहिजे. हा. आज राजसूय यज्ञामध्ये भगवंत आलेले आहेत आणि तिथे महाराज भगवंताने सांगितलं, अरे पांडवांनो, धर्मराज हा राजसूय यज्ञ करण्याचा अधिकार त्याला आहे ज्याने महाराज जो राजा दिग्विजय आहे, ज्या राजाने अनेक राज्या राजांना जिंकलंय. म्हणजे तुम्ही जिंकलं का? हो म्हणले सगळ्यांना आम्ही युद्धामध्ये जिंकलेला आहे. म्हणले नाही, अजून एक राजा राहिलाय. कोण? जरासंध. त्याच्याबरोबर युद्ध करावं लागेल म्हणले. आणि मग भगवंताने रात्रीच अर्जुनाला आणि भीमाला सांगून ठेवलं, उद्या आपल्याला युद्धासाठी जायचंय. रात्रभर अर्जुन झोपला नाही, कारण जरासंध किती ताकदीचा आहे, त्याला कोणता बाण चालवला म्हणजे तो मरेल, रात्रभर विचार करतोय. भीम निवांत खाऊन झोपला आणि सकाळी भगवंताच्या महालाच्या बाहेर हजर आहे गदा घेऊन. कशा करता? देवाने सांगितले सकाळी निघायचंय बस.
तो जरासंध किती ताकदीचा आहे भीमाला काही फरक पडत नाही, त्याला कसं मारायचं देव सांगेल ना, आपण कशाला चिंता करायची महाराज. आणि जेव्हा युद्धासाठी निघाले, देव म्हटले अरे आपल्याला जायचंय, पण हे तुम्ही युद्ध आयुध बरोबर घ्या, पण जेव्हा आपण त्या जरासंधाकडे जाऊ ना, जात असताना ब्राह्मणाचा वेश धारण करून जायचं. तिघही ब्राह्मणाचा वेश धारण करून जरासंधाच्या त्या महलात राज्यात जातात. जरासंधाने महाराज ब्राह्मणाचं आदरातिथ्य केलं तिनंही. आणि जेव्हा भगवंताचं पूजन करत होता तेव्हा भगवंताचं मुख पाहिलं आणि त्याला महाराज तो मनोमन हसला आणि म्हटला, महाराज तुम्हाला कुठंतरी पाहिलंय. म्हणले पाहिलंय, तुम्ही द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण. भगवंत म्हणले हो मीच. तुम्ही ब्राह्मणाचा वेश? हो म्हणले आलो. हे म्हणले हा भीम आहे, हा अर्जुन आहे, काय म्हणणं आहे तुमचं? काही नाही, आमच्या तिघांपैकी कुणाही एका बरोबर युद्ध करा. नाही नाही म्हणले, या दोघांपैकी, हा या दोघांपैकी करा. आणि मग जरासंध म्हटला अर्जुनाबरोबर युद्ध केलं असतं, पण अर्जुन माझ्या योग्यतेचा नाही. मग म्हणले त्याला वाटलं कपटाने आपण या कमी बुद्धीच्या माणसाला मारून टाकू, कमी बुद्धीच्या, ताकदीच्या नाही. अर्जुनाकडे बुद्धी आहे पण ताकद आहे भीमाकडे. त्याला वाटलं असा हनुमंती डाव टाकू, या भीमाच्या लक्षातच येणार नाही, त्याला आपण मारून टाकू. म्हणून युद्धासाठी दोघांचं सज्ज झाला. दोघेही महाराज आज जरासंध भीमाबरोबर युद्धासाठी तयार आहे. दुसऱ्या दिवशी युद्धाला आरंभ झाला, कारण आज त्याला मारलं म्हणजे आपण राजसूय यज्ञाकरता मोकळे, तो यज्ञ करण्यासाठी आपण सुरुवात करू शकतो. आता जरासंधाबरोबर युद्ध चालू केलंय. हा जरासंध असा होता, जरा नावाच्या राक्षसीने त्याचं दोन शरीर, अर्धा अर्धा शरीर सांधलं होतं, जोडलं होतं, म्हणून हा मरत नव्हता. अनेकदा आपल्या बलाढ्य ताकदीने भीमाने त्याला फाडलं, फाडायचा, फेकायचा आणि देवाकडे पाहायचा, देवा मारलं. देव म्हणायचे मागं बघ, ते मागं बघायचं तर पुन्हा जोडला जायचं, पुन्हा युद्धासाठी तयार. घामाघूम झाला. कोण? दिवसभर युद्ध चाललं आणि या दोघाचं खाणं चाललं, कुणाचं? अर्जुनाचं आणि भगवंताचं. हे फळं खातायत काय? भीम रात्र झाली, युद्धाचा नियम आहे रात्री युद्ध करायचं नाही, पुन्हा दुसऱ्या दिवशी करायचे. रात्री भगवंताला भीम म्हणतोय, देवा तुम्हाला काय कळतंय का? म्हणजे आपण युद्धासाठी आलो आणि तुम्ही खुशाल खातायत, म्हणले मी फार घामाघूम होतो इकडं, हा माझ्याकडे तुम्ही लक्ष देत नाही. देव म्हणले अरे तुझ्याकडे लक्ष द्यायला तू माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना युद्धामध्ये. तू काय एकदा खाली मुंडका घातलं का उचलून नुसतं टाकायचं, उचलून टाकायचं आणि फाडायचं, एवढंच काम करतो. अरे माझ्याकडे बघ, मी तुला युक्ती देतो उद्या. आणि मग दुसऱ्या दिवशी युद्धाला आरंभ झाला आणि युद्ध आरंभ झालं. आता तो जरासंध आहे, किती ताकदीचा आहे भीमाला माहिती, याची ताकद जास्त नाही पण युक्ती फार आहे की याला फाडलं तरी हा जोडला जातो. आज महाराज त्याला पुन्हा फाडायचंय. देवाकडे पाहिलं, देवाने अशी काडी घेतली, अशी काडी तोडली, एक काडीचा तुकडा इकडे फेकला आणि एक इकडे फेकला. असं जसं फेकला महाराज, आ त्याच्या लक्षात आलं, कुणाच्या? अर्जुन डोकं खाजवत बसलं, हे असं काय केलंय? भीमाला तसं डोकं खाजायचं काम नाही पडलं. त्यांनी लगेच फाडलं त्याला आणि एक भाग इकडे फेकला आणि एक भाग इकडे फेकला. आतापर्यंत असा फाडायचा आणि असा फेकायचा, आता असा फाडला, एक भाग इकडे एक भाग इकडे, आणि तो जरासंध त्या ठिकाणी मेला. आता माझा प्रश्न आहे, ऐका, माझा प्रश्न आहे, जरासंधाला मग कुणी मारलं? हा हा भीम काय जेवायला गेला होता का तिथे? युद्ध कोण करतंय? तुम्ही म्हणले देवाने मारलं, असं कसं जमलं? युद्ध कोण करतंय? कोणी मारलं देवा त्या जरासंधाला?